राज्यसभा खासदार धीरज शाहू यांच्या दहा ठिकाणावर टाकलेले आयकर विभागाच्या धाडीत आजपर्यंत तीनशे कोटीहून अधिक रोकड जप्त केली. जप्त केलेल्या नोटांची संख्या एवढ्या मोठ्या प्रमाणात होती की त्या नोटा मोजण्यासाठी मागविलेल्या मशीनाही थकून शांत झाल्या. हे छापे झारखंड, आशिया आणि बंगालमध्ये असलेल्या ठिकाणी टाकण्यात आले. टाकलेल्या छाप्यामध्ये मिळालेले ढाबाल हे जनतेला लुटून जप्त केले असल्याने भारतीय जनता पार्टीकडून नेर येथील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शिल्पाजवळ धीरज शाहू यांचा निषेध करून यवतमाळ अमरावती महामार्गावर शाहू यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले.
भारतीय जनता पार्टीचा नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो, नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो, नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो. भ्रष्टाचारी काँग्रेसला हद्दपार करा, हद्दपार. भ्रष्टाचारी काँग्रेसला हद्दपार, भ्रष्टाचारी काँग्रेसला. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. भ्रष्टाचारी काँग्रेस हटाव, भ्रष्टाचारी काँग्रेस हटाव, देश बचाव.
काँग्रेसचे राज्यसभा खासदार शाहू यांच्याकडे मिळालेल्या कोट्यवधीच्या रकमेमुळे झारखंडमधील अनेक बडे नेते, उद्योगपती, व्यापारी, अधिकारी तपास यंत्रणेच्या रडारखाली येणार आहे. शाहूच्या निषेध आंदोलनस्थळी भाजपाचे नेर तालुकाध्यक्ष अनिल राठोड, पंजाब शिरभाते, प्रीतम गावंडे, निलेश राठोड, कारभारी भाजपा युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष बंटी तिवारी, दिनेश राठोड, राजू गुगलिया, अश्विन दावडा व अन्य महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
झारखंडचे राज्यसभा सांसद धीरज प्रसाद शाहू यांच्याकडे जे बेहिशोबी मालमत्ता भेटलेली आहे, जवळपास तीनशे करोड आतापर्यंत मिळालेली आहे. अजून शेहेचाळीस बॅगा त्यांच्या नोटाच्या मोजायच्याच आहे, त्यामध्ये मशीनासुद्धा बंद पडत आहे. अशा भ्रष्टाचारी धीरज शाहूला काँग्रेसने राज्यसभेवर वारंवार का पाठवले? आजपर्यंत त्याला तीन वेळा राज्यसभेवर पाठवले. याचा अर्थ काँग्रेसचा पूर्णपणे त्याला समर्थन होतं भ्रष्टाचाराला. त्या अशा भ्रष्टाचारी वृत्तीला देशातून आपण हद्दपार केलं पाहिजे. त्याकरता सर्वांनी काँग्रेसला या देशातून हद्दपार करण्यासाठी, अशा भ्रष्टाचारी लोकांना हद्दपार करण्यासाठी फक्त आणि फक्त एकच विकल्प आहे, तो म्हणते भारतीय जनता पार्टी. आतापर्यंत जसा लोकांनी विश्वास दाखवला नरेंद्र मोदीवर, असाच विश्वास त्यांनी नरेंद्र मोदीवर दाखवावा व भारतीय जनता पार्टीवर दाखवावा, हीच सर्वांना आव्हान.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.